आपल्याला 100% अटक होणार असा खळबळजनक दावा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. त्यावरून आता मला 100% अटक होणार असा खळबळजनक दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मुंबईत मोर्चा गेला तेव्हापासून ट्रॅप रचण्याचं काम सुरू आहे. न्यायालयानं सांगितल्याप्रमाणे आम्ही शांततेत आंदोलन केलं, मग गुन्हे का दाखल केले? मला 100% अटक करण्यात येणार आहे. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमची मुलं मोठी व्हावीत यासाठी मी लढा देतोय, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मला सध्या बरं वाटत नाहीये. मी चांगला झालो की पुन्हा संपूर्ण राज्यभर दौरा करणार आहे. सगळ्या जातीचे लोक आमच्या बाजूने आहेत. मी जातीला बोललो नाही, मी एकट्याला बोललो, मी जातीवादी नाही, असं देखील जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय. तर माझ्यावर गुन्हा दाखल केल्यावर आम्ही देखील गुन्हे दाखल करू. न्यायालय आम्हाला देखील न्याय देईल. 6 महिने आम्हाला फसवलं. जे आमदार अधिकारी आले त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. तुम्ही सुरुवात करा, मग आम्ही दाखवू काय आहे, असा थेट इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. Bureau report, news today 24.